तुला काय वाटलं तुझ्या कुणाही पाळत नाही? चाल चालती होत ना, चल चालती होत ना, चल. काय रे छिपऱ्या, कुणाच्या परवानगी आलास तू इथं? अरे का शाळेचा बोर्ड तर वाचायचास, डोळं गेल्यात काय तुझं? तुला काय तुझ्या बाची शाळा वाटली? चल चालता होत ना, चालता होणे तर ठक्के मारून आपण देईन. चल चल.
काय म्हणतोस?
अहो स्वतःच्या डोळ्याने पाहिलंय आणि कानाने ऐकलंय, दुसऱ्याचे पण नाही. पण या दीपकरावांची काय चूक नाही, त्या बायनच त्याला भुलवलं असणार.
माझ्या सख्या भावाला ही भाषा?
अहो तुमच्या सख्या भावाला सांगतो काय, तुझी तंगडी तोडून हातात देईन. हे असं बोलणं काय त्याला सोपतं काय मला सांगा. आणि म्हणतो कसा साळा काय तुझ्या बापाची आहे काय?
या इतकी शाळा तुझ्या एवढा त्यागार जातो सरपंचाच्या भावाला, त्याला म्हणाव तुझी शाळा राहते का बघ म्हणाव.
मग ती कुठं जाणार हो, तिला काय पाय फुटत्यात थोडच.
अरे काय बोलतोस प्रताप, शाळा काढली शाळा काढली एवढा बडे जाऊ, शाळा भस्मसात करून टाकेन, मागमूसवाट ठेवायचो नाही.
नाही पण शाळा जर तुम्ही जाळली तर पोरं कुठं शिकणार हो?
आम्ही दुसरी शाळा काढू, आम्ही काही नाबार आहे का?
बरोबर.
खालच्या सगळ्या आळीपट्टी बसवतो, निम्मा भार मी सोसतो.
हम्म.
अरे पैसा पैसा काय, कशातला खायचा आणि कसा खायचा आम्हाला कळतंय.
आता तुम्हीच सरपंच आहे म्हणल्यावर तुम्हालाच कळणार हो, आणि कुणाला कळणार?
तुला एक सांगतो, रस्त्याचं बजेट आहे ना, निम्म्या रस्त्याच्या बजेटामध्ये नवी शाळा बांधून जाऊ.
हा? तर हो तुम्हाला काय अवघड आहे?
हम्म हम्म
म्हणजे जो शाळा बांधून देणार त्यालाच तुम्ही रस्त्याचं कॉन्ट्रॅक्ट देणार आहे का नाही?
प्रताप, आमचं गणित तुला कळायचं नाही, पण एक लक्षात ठेव, एवढा अपमान केला ती शाळा राहत नाही आता.
हम्म. हो. <laughs> तुमच्याबद्दल काय प्रश्नच नाही हो, तुम्ही एकदा मनात आणलं म्हणजे करणारच.
करणार करणार.
हम्म. पण या कानाचं त्या कानाला कळतं का म्हणून?
तुझे
नाही तर लोक म्हणतील की मीच तुम्हाला सांगितलं.
हे नाही नाही नाही.
मी काय तुम्हाला सांगितलं काय? नाही.
आबा, आबा, आपल्या शाळेला आग लागली.
काय झालं रे? काय काय सांगतोयस?
होय,
काय काय झालं?
आपल्या शाळेला आग लागली.
हा,
आबा, हे खालच्या आळीच्याच लोकांचं काम असलं पाहिजे. चला बघूया काय ते.
चला चला चला.
चला.
अरे देवा, काय झालं रे देवा, काय झालं, काय झालं?
आबा, तुम्ही काळजी करू नका, कोणीतरी पेट्रोल टाकून काढी लावली.
वास येतो बघा.
अरे पण गावची शाळा घालून काय मिळवलं?
आबा, यो आसुरी आनंद आहे, आसुरी. खालच्या आळीचाच प्रताप आहे.
असं बोलू नका, असं बोलू नका. एक आग लागली ते लागली, दुसरी नका पेटू.
काय पेटू नका आबा, आता पेटल्याशिवाय राहणार आहे. आबा, या आगीत तुम्ही बांधलेली एक इमारत पेटली नाही, सगळ्या गावाच्या पोरांचं नुकसान झालंय. आता काय करायचं आबा?
अरे काय मिळवलं आग लावून?
काय मिळवलं तर काय सांगायचं तुम्हाला?
अरे गावची पोरं आता कुठल्या शाळेत शिकायला जातील? अरे देवा, काय बघायचं नशीब आणलंच.
आबा तुम्ही काळजी करू नका, मी झाडाखाली बसून पोराला शिकवेन. आबा मी झाडाखाली बसून पोराला शिकवेन.
विद्येच्या सामर्थ्ये केला रवी चित्रकार मनुजाने. विद्येच्या सामर्थ्ये केला रवी चित्रकार मनुजाने.
नमस्कार नमस्कार नमस्कार
नमस्कार नमस्कार.
नमस्ते नमस्ते. बसा बाळांनो, बसा. गुरुजी, कसलं जे चाल म्हणायचो हे. झाडाखाली उन्हात शिकवायची पाळी आली. खरंच तुमची मी बहादरीच म्हणायची.
यात कसली आले बहादुरी आबा? टागोरांच्या शांतिनिकेतनमध्ये कुठे चार भिंतीमध्ये वर्ग भरत होते. मी तर म्हणतोय भिंती नसाव्यात. एका कवीनं म्हटलंय, बिनभिंतीची उघडी शाळा, लाखो इथले गुरु, झाडे वेली फुले पाखरे, त्यासी गोष्टी करू.
अरे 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 राम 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 आबा, राम राम मास्तर.
राम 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 राम.
सांगायचं म्हणजे सरपंचानं बांधलेल्या शाळेचं उद्घाटन सोमवारी आहे. शिक्षण मंत्री येणार आहेत. तुम्हाला पत्रिका नाही पाठवली काय?
नाही काय पत्रिका द्यायला विसरली असेल.
विसरतात कुठले? तुमचं नाव लिहिलेलं मी पाहिले, तुम्हाला मुद्दाम नाही पाठवली. पॉलिटिक्स हो, समज पॉलिटिक्स. हे घ्या देशपांडे सर तुमची पत्रिका. मला म्हणाले तुम्ही नेऊन द्याल काय? आता सरपंचाला नाही कोण म्हणणार हो.
हो
कशी काय वाटली पत्रिका?
चांगली आहे, पण उद्घाटनातला न चुकीचा आहे.
यायला मास्तर जातीवर गेलं. अहो कोण बघतोय खेड्यात? छापखाना सांगा पत्रिका कशी आहे, टाईप कसा आहे?
चांगला आहे, चांगला आहे.
हा, तीन रुपयाला एक.
तीन रुपयाला एक.
मग कास्टली आहे एकदम कास्टली. <laughs> बरं येतो.
हा या या.
हा,
आज या कमावर दिसता.
आपण काय वजाचं डांकी गाढव.
डांकी. हा हा,
त्यानं काम सांगितलं त्याचं काम करायचं, यानं काम सांगितलं ह्याचं करायचं, यानं सांगितलं त्याचं करायचं, पण फंक्शन अडू नाही द्यायचं.
असं असं
<laughs> फंक्शन लय जोरदार होणार आहे.
चांगलं झालं, गावात शाळा झाली.
हम्म बिडलिंग काय झाले? बिडलिंग नंबर वन बिडलिंग.
तर तर
फंक्शनला यायचं बरं काय.
हो हो.
पण तुम्हाला पत्रिका नाही दिली, लय वाईट केलं. आपल्याला स्वतःला नाही आवडलं. हा.
ए, उद्याच विसरायचं नाही बरं का.
तू लक्षात ठेव.
येऊ.
रत्ना, कोण आलंय बघ.
तुम्ही?
काही नाही, पत्रिका द्यायला आलो.
असं होय. रत्ना, आम्ही जातो बरं का.
अहो, येतो बरं का.
<laughs> ही निमंत्रण पत्रिका द्यायला आलो.
पत्रिका? कोणाच्या लग्नाची?
लग <laughs>
हळूहळू हळू.
I am sorry, I am sorry. हे घ्या ना.
हम्म, उद्घाटनाची पत्रिका.
हं.
मला वाटलं.
काय वाटलं?
मी नाही सांगणार.
मला कळलं काय ते.
काय कळलं?
ते आम्ही पण नाही सांगणार.
हम्म.
जाऊ दे, ही पत्रिका आबांना द्या, खास त्यांच्यासाठी.
का, मी आलं तर नाही चालणार?
ए, पत्रिका द्यायच्या निमित्तानं पुन्हा तू इथं आलास? तुला सांगितलं ना मग, पुन्हा इथं आलास तर तंगडं तोडीन म्हणून. थांब, तुझं तंगडं तोडून हातात देतो.
अरे काय चाललंय काय हे? आपल्या घरात आलेल्या माणसाला या बसा म्हणायचं का असं वागायचं?
आबा, तुमची रीत आम्हाला शिकू नका.
आबासाहेब, दादासाहेबांनी ही पत्रिका घेऊन पाठवलं होतं.
बर, अवश्य या.
उद्घाटनाला अवश्य या. येतो मी.
आबा, आत्ताच सांगतो, जायचं नाही. ही पत्रिका चांगल्या मनात पाठवली होय. तुम्हाला खिजवण्यासाठी मुद्दाम धाडली या. आपली शाळा जाळली ती जाळली, वर आणि आपल्या शाळेच्या उद्घाटनाला या म्हणतोया. आबा, हे नाक खाजवणार नाक.
हे सगळं बघून मला तर काय बोलावे सुचेनासं झालंय. विठ्ठला पांडुरंगा, अरे काय चाललंय काय हे?
उद्घाटन करतो.
संगमवाडीच्या शिक्षण समितीचे अध्यक्ष आणि गावचे सरपंच अप्पासाहेब देसाई, त्यांचे कार्यकर्ते, या प्रशालेच्या मुख्याध्यापिका, त्यांचे सहकारी शिक्षक शिक्षिका, या गावचे प्रतिष्ठित नागरिक बंधू भगिनी आणि राष्ट्राचे भावी आधारस्तंभ असलेले या शाळेचे विद्यार्थी बंधू आणि माझ्या भगिनीनो, शिक्षण ही आजची काळाची गरज आहे. शिक्षणाशिवाय आपला तरुणोपाय नाही हे आपण जाणताच. आणि हे जाणून आप्पासाहेबांनी हे विद्यालय या ठिकाणी सुरू करायचं ठरवलं आणि त्याची कार्यवाही केली, म्हणून सुरुवातीला मी त्यांचं जाहीर अभिनंदन करतो.
त्यामध्ये सुद्धा ठळक आणि डोळ्यात भरण्यासारखी उल्लेखनीय बाब अशी की शिक्षक नेमण्यापेक्षा त्यांनी शिक्षिकांची भरती या शाळेमध्ये केली. एकापेक्षा एक सरस, तरुण, बुद्धिमान आणि कार्यक्षम शिक्षिका या ठिकाणी मला दिसत आहेत. तेव्हा हे करण्यामध्ये त्यांनी एका दगडात दोन पक्षी मारले असं म्हटलं तर त्यात काही वावगं होणार नाही. म्हणजे त्यांनी शिक्षकांची नेमणूक तर केलीच, पण समान हक्क या न्यायानं त्यांनी स्त्रियांना जास्त वाव दिला आणि स्त्रियांची भरती प्रामुख्याने केली, ही उल्लेखनीय बाब आहे. असं डोळस नेतृत्व ज्या शाळेला लाभलेलं आहे त्या शाळेचा भविष्यकाळ उज्ज्वल आहे, दैदिप्यमान आहे, याबद्दल मला तिळमात्रही शंका नाही. हे जे महान कार्य आप्पासाहेबांनी केलेलं आहे त्याबद्दल मी त्यांचं पुन्हा एकदा जाहीर अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो, त्यांच्या कार्यामध्ये सुयश चिंतितो. आणि आप्पासाहेब हायस्कूल, मला वाटतं आप्पासाहेब विद्यालय संगमवाडी या प्रशालेचं उद्घाटन झालं असं मी सहर्ष जाहीर करतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर हे समजा असं आहे मग.
असं म्हणतोस, पण मी काय म्हणतो प्रताप, रीतीप्रमाणे आम्ही सर्वांना निमंत्रण धाडली, वरच्या आळीचे लोक आले नाहीत, आमच्याकडे दोष आहे का?
हा तर बायकाऊट टाकल्यासारखं केलं हो त्यांनी.
तर
पण हे असलं जंक्शन फंक्शन बघण्याचं नशिबात असावं लागतंय.
हा
मंत्र्यानं मात्र तुमचा लय उदो उदो केला, सारखे उदो उदो करत होते.
काय हात राखून काय बोललेच नाहीत.
बरोबर.